उद्या निवडणुका आणि आज पुढे ढकलल्या ही चूक, देवेंद्र फडणवीसांचे निवडणूक आयोगावर आक्षेप. राज्यातील 22 नगर परिषदांच्या अध्यक्षपदाच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. न्यायालयीन प्रक्रियेमुळे निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. गेल्या 2 आठवड्यांपासून जिथे प्रचाराचा धुरळा उडत होता तिथे अचानक निवडणूक लांबल्यामुळे कार्यकर्ते आणि उमेदवारांच्या उत्साहावर पाणी फिरलं गेलंय. जिथे जिथे निवडणूक पुढे ढकलली तिथल्या निवडणुकीचा कार्यक्रमही जाहीर झाला आहे. जिथे तिथे निवडणूक पुढे ढकलली तिथे आता 20 डिसेंबरला मतदान होईल आणि 21 तारखेलाच मतमोजणी होणार आहे. उर्वरित ठिकाणांच्या निवडणुका मात्र ठरल्याप्रमाणे 2 डिसेंबरला नियोजित वेळेत पार पडणार आहेत. दरम्यान निवडणुकीच्या या निर्णयावर राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आक्षेप घेतलेला आहे. निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावलेला आहे. कुठला कायदा निवडणूक आयोग काढतोय ते मला माहीत नाही. माझ्या अभ्यासानुसार निवडणुका पुढे ढकलता येत नाही असं devendrafadnavis यांनी म्हटलंय. आणि या ठिकाणी निवडणूक पुढे ढकलणं अत्यंत चुकीचं आहे. उद्या निवडणुका आणि आज निवडणुका पुढे ढकलतायत हे खूप चुकीचं आहे. अनेक उमेदवारांची प्रचाराची मेहनत वाया गेली. निवडणूक आयोग स्वायत्त असले तरी अशा प्रकारे निर्णय घेणे चुकीचंच आहे. याबद्दल रिप्रेझेंटेशन आम्ही निवडणूक आयोगाला देऊ असं devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे.
नगर विकास विभागाचा याच्यात संबंधच नाहीये. याच्यामध्ये संबंध हा फक्त या ठिकाणी इलेक्शन कमिशनचा आहे. इलेक्शन कमिशन पूर्णपणे स्वायत्त आहे. इलेक्शन कमिशनला काल अनेक रिप्रेझेंटेशन गेले, कलेक्टर्सची VC देखील झाली, अनेक कलेक्टर्सनी देखील आपलं मत मांडलं, पण आता जो काही निर्णय त्यांनी घेतलाय, शेवटी मी एकदा सांगितलं त्यांनी घेतला निर्णय आहे, त्यामुळे आता तो निर्णय तर मान्य करावा लागेल, पण माझं मत आहे की हा निर्णय चूक आहे.